गेल्या महिनाभरापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी महिलांसाठी एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहिनं या योजनेअंतर्गत प्रति महिना पंधराशे रुपये महिलांचा आर्थिक स्तर व्हावा या अनुषंगाने एक कायदा मंजूर केला आणि त्या योजनेअंतर्गत या ठिकाणी जी प्रोसिजर असते फॉर्म भरून घेण्याची ती प्रोसिजर सुरू केली आमच्या तालुक्याचे आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास विकास मंत्री मान्य गिरीश महाजन या राज्याचे संकट महोत्सव यांचं एक ध्येय होतं की माझ्या तालुक्यातले शंभर टक्के महिलांना म्हणजे शेवटच्या महिलापर्यंत या योजनेचा लाभ तोच हेतू समोर ठेवून आम्ही सगळी मंडळी आमचे भाऊचे जेवढे कार्यकर्ते असतील ते सर्व कार्यकर्ते या कामाला लागले त्याचाच एक भाग जामनेर शहरातील जामनेर शहरामध्ये दोन सेंटर उभे राहिले एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सेंटर उभं राहिलं आणि दुसरं सेंटर उभं राहिलं ते पाचव्या रोडवरती उभं केलं दोघंही सेंटर दोघांच्या साठी केले गेले के आणि आमच्या रोडच्या सेंटरला आतापर्यंत फॉर्म भरून आहेत निवड फॉर्म भरलेच नाही तर ते फॉर्म ऑनलाईन पण केले ऑनलाईन केले के त्यांचा ऑनलाईन करून त्यांचे एनव्हा नंबर घेऊन त्यांचे ॲप्रुव्हल पण घेतले घेतलेुवल घेतले म्हणजे जवळपास ते, ते फॉर्म आता मंजूर झालेले आणि ऍप्रुव्हल झाल्यानंतर त्याची जी पोच पावती येते ती पोच पावती आम्ही रीत सर त्या पोच पावती होती त्याचा एन नंबर पण दिलेला आहे त्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे संबंधित ज्या अधिकाऱ्याने तो फॉर्म अप्रूव्ह केला आहे त्या अधिकाऱ्याचा शिक्का पण आहे आणि अधिकच्या संपर्कासाठी आम्ही आमचे मोबाईल नंबर पण महिलांना देतो एवढं काम करत असताना साध्या झेरॉक्सला पन्नास पैसे लागतात हे सुद्धा आम्ही महिलांकडनं घेतले नाही अगदी निश्चिम निस्वार्थ सेवा या ठिकाणी आम्ही जामने शहरातल्या महिलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच अजून खूप दिवस आहे राहिल्या सोयी महिलांना माझी विनंती आहे या माध्यमातून की आपण या योजनेचा खूप लाभ घ्यावा आणि या माध्यमातून हा लाभ घेतल्यानंतर आपल्या परिसरातील ज्यांना नॉलेज नाही आहे ज्यांना माहिती नाही आहे त्यांना पण ही माहिती नाही की जुजुबी कार्य का कागदपत्र का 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 या ठिकाणी लागतात फार काही कागदपत्र लागत नाही योजना सोप्या पद्धतीच्या आहे विरोधकांच्या नांदी लागू नका विरोधकांचं कामच आहे की चांगल्या गोष्टीला विरोध करणं पण मी विरोधकांनाही आव्हान करतो की बाबा रे तुझ्या परिवारातल्या महिला सुद्धा आमच्याकडे फॉर्म आहेत तर आपण त्याच्याहून थोडासा आपण लोक घ्यावा की आपणही या, या योजनेला मदत केली पाहिजे कारण ही योजना वैयक्तिक कोणाची नाही आहे ही योजना शासनाची आहे आणि शासनाने महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी योजना राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे याचा कुठेही विरोध किंवा हे योजना कोटी असं कुठलाही न करता किंवा निगेटिव्ह सेट न करता महिलांच्या पाठीशी उभं राहा जेणेकरून या महिला पुढे तुमच्या भविष्यात विचार करतात आणि मी महिलांना या माध्यमातून आव्हान करतो की जे कोणी राहिलेले असतील त्यांना आपण सूचित करा आणि इतर महिलांना पण सूचना करा की आपणही फॉर्म भरून घ्या आणि लाभ द्या ज्या महिलांनी घरी ऑन भरले ऑनलाईन भरलेले आहेत त्यांनी घाबरण्याचं काम नाही त्यांचासुद्धा फॉर्म त्यांनी ओ टी पी घेऊन त्याची जर स्टेप पूर्ण केलेली असेल तर त्या महिलांना घाबरायचं काम नाही त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे त्यांच्या एन वाय एस नंबरवरनं जर त्यांना कदाचित मोबाईल नंबर लिंक नसेल आणि त्यांना जर का मेसेज गेला नसेल तर त्या ते कसं करता येईल त्याच्यामध्ये एक इडिट ऑप्शन आहे की तो एडिट ऑप्शन ओपन केल्यानंतर आपण मोबाईल नंबर चेंज करू शकतो व मेसेज त्याला गेल्यानंतर ते प्रपोजल ॲप्रूव्ह होऊ शकतं किंवा डायरेक्ट ॲप्रूव्ह झाला असेल तर त्यातही शंका नाही काळजी घेऊ करू नका आमची पूर्ण टीम भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम स्वतः आम्ही महेंद्र बावीसकर दामनेर शहरासाठी अगदी बारकाईनं लक्ष देऊन काम करत आहोत त्यामुळे जरी आपण ऑनलाईन परस्पर फॉर्म भरलेले असले तरी घाबरून जाता कामाने कुठल्याही परिस्थिती कोणी काही जरी सांगितलं तर त्या गोष्टीला आपण घाबरायचं नाही सरळ माझ्याशी संपर्क करायचा आहे भारतीय जनता पार्टीचं कारले शहरामध्ये तिथं संपर्क करायचा आहे माझा वैयक्तिक नंबर तुम्ही नोंद करून घेत असाल तर माझा नंबर मी या माध्यमातून सांगू इच्छितो चौऱ्याण्णव दोनशे पंधरा त्रेचाळीस नऊशे पासष्ट या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता